पत्राची गाडी आलेली आहे, पत्राची गाडी आलेली आहे. एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस. चार फूट तीन फूटमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये.
पाले बा.
रॅक पण अवेलेबल, लोखंडी, लाकडी,
शेषराव, वाशिम जिल्हा.
जबरदस्त कंडिशनमध्ये. चार फूट, दहा फूट, बारा फूट, चौदा फूट, सोळा फूटमध्ये रॅका भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लोखंड प्ला काउंटर वगैरे भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणाऱ्याला बंपर ऑफर, एक गिफ्ट मिळून जाईल. चला, बॉक्स पलंग वगैरे सर्व अवेलेबल आहे. या लवकर, या लवकर न्या बंपर.